नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये. आज आपण एका ताईंनी कमेंट केलेली की त्यांना बत्तीस साईजच्या ब्लाऊजची दहा इंचाच्या बाहीची कटिंग हवं आहे. तर आपण त्या ताईंच्या कमेंटचं उत्तर म्हणून आपण आज इथं तो व्हिडिओ तयार करत आहोत. तुम्हाला पण असेच कुठले व्हिडिओ पाहिजे असतील ते कमेंटमध्ये नक्की सांगा, त्या व्हिडिओचे रिप्लाय देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. तर बघा, आपण इथं दहा इंचाची बाही आहे, आपली बत्तीस साईजची बाही आहे. आपण बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी आपली बाही आहे, तर त्या बाहीचं आपण परफेक्ट कटिंग कसं करायचं ते बघूयात. जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघत जा, व्हिडिओला लाईकही करत जा. तर आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथं आपण अगोदर डबल फोल्ड असा पेपर घ्यायचा आहे. डबल फोल्ड पेपर घेतल्याच्या नंतर नेहमी उंची बंद बाजूला टाकायची. तुम्ही कुठल्याही साईजची बाही कट करा किंवा कितीही इंचाची बाही कटिंग करा, पहिली स्टेप म्हणजे बंद बाजूवरती आपली उंची घ्यायची. तर आता आपण इथं अगोदर अस्तरचा ब्लाऊज आहे का बिगर अस्तरचा आहे ह्यावरून आपण इथं दीड शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर आपला बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे, तर आपण इथं अर्धा इंच शिलाई मार्जिन अगोदर घेऊयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मापे कसे टाकायचे. अगोदर आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन अगोदर अलीकडल्या साईडला घ्यायचं आहे, त्याच्यानंतर आपण इथं दहा इंच घ्यायचं आहे, बरोबर. म्हणजे अगोदर अर्धा इंच घ्यायचं आणि मग दहा इंच घ्यायचं, म्हणजे बरोबर साडे दहा इंच होईल. अगोदर का घेतलं तर तुमच्या लक्षात यावं की हे आपलं जे आहे ते शिलाई मार्जिन आहे अर्धा इंच, म्हणून हे आपण अर्धा इंच घेतलेलं आहे. तर बघा, आता बत्तीसचा ब्लाऊज आहे, आपण आता ही उंची तयार झालेली आहे. बत्तीसचा ब्लाऊज आहे तर नेहमी बाही रुंदी किती घ्यायची, तर छातीचा चौथा भाग आपण बाही रुंदीसाठी घेत असतो. कुठल्याही साईजची बाही असू द्या, छातीचा चौथा भाग जो आहे तो आपण बाही रुंदीसाठी घ्यायचा आहे. तर बघा, आपला बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, तर आपण इथं आठ इंच बाही रुंदी घ्यायची आहे. तर ही बाही रुंदी जी आहे ती आपली कमी पडत नाही, आपला ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट येतो, त्यामुळे तुम्ही इतकंच घ्यायचं आहे, आठ इंच घेतलेला आहे. तर आता इकडल्याही साईडला आपण आठ इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे, म्हणजे आपलं माप जे आहे ते परफेक्ट येईल, म्हणून असं आपण इकडच्या साईडलाही आठ इंच घ्यायचं आहे. तर आपण जी बाही रुंदी घेतली आहे त्यामध्ये शिलाई मार्जिन मिक्स केलेलं नाही. तर आपण आता हा पूर्ण बॉक्स तयार करायचा आणि इकडेही आपण बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. म्हणजे शिलाई मार्जिन फक्त आपण उंचीमध्ये मिक्स केलेलं आहे, बाही रुंदीमध्ये आपण शिलाई मार्जिन मिक्स करत नाही. थोडे छोटे छोटे पॉईंट आहेत ते लक्षात ठेवलं ना आपले मापे परफेक्ट येतात. तर आता हे आहे आपलं शिलाई मार्जिनला पण आपण मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपलं आपल्या लक्षात येईल माप टाकताना आपलं जे आहे बाही कटिंग ते आपल्याला परफेक्ट असं लक्षात येईल, म्हणून हे आपण शिलाई मार्जिनलाही मार्किंग करून घेऊया. आता हे आपलं शिलाई मार्जिन आहे, आपली पूर्ण उंची आहे. तर उंची आहे तर आता आपण इथं साडेसहा इंचच्या ज्या पुढच्या बाही आहेत त्यांच्यासाठी आपण साडेतीन इंच कॅप हाईट घेत असतो, तर इथं आपण साडेतीन इंच घ्यायचं आहे. तर बघा बाही कटिंगचा चार्टही आपल्या चॅनलवरती अपलोड आहे, तोही तुम्ही चॅनलवरती बघू शकता. त्यामध्ये आपण प्रत्येक साईजच्या बाहीला कॅप हाईट किती घ्यायची, बाही रुंदी किती घ्यायची आणि ती कटिंग कशी करायची ते सांगितलेलं आहे. तर आपली दहा इंचाची बाही आहे, त्यामुळं आपण इथं साडेतीन इंच कॅप हाईट घेतलेली आहे. ज्या ठिकाणी साडेतीन इंच घेतलेला आहे त्या ठिकाणी आपण दीड इंचावरती मार्क करायचा आहे. त्याच्यानंतर इथंही आपण सरळ लाईनवरती दीड इंचावरती एक मार्क करून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, हे दोन्ही पॉईंट जे आहेत ते आपल्याला मिक्स करायचे आहेत. पॉईंट मिक्स करताना लक्ष ठेवायचं. आता जर बघा तुम्हाला आकार देताना हे व्यवस्थित येत नसतील तर काय करायचं, एक ट्रिक सांगते. हे दोन पॉईंट क्रॉसमध्ये जोडून घ्यायचे पट्टीने अगोदर. क्रॉसमध्ये म्हणजे असं हे दोन्ही जे दीड दीड इंचाला आपण आकार अंतर घेऊन मार्किंग केलेलं आहे ना, ते जे पॉईंट आहे ते आपण मार्क करून घ्यायचे आहेत. असं पट्टीनं मार्क करून घ्यायचं आहे. आता हे केल्याच्या नंतर आपल्याला हिचा मध्य काढायचा आहे. जितकी तुमची लाईन येईल, आता साईजनुसार आता बाहेरून ती आठ आहे त्यामुळं कमी येणार. छत्तीस साईजच्या ब्लाऊज असेल वाढत वाढत जाणार, तुमचं कितीही असू द्या, आपण ह्याचा मध्य काढून घ्यायचा आहे. साडेसहा आहे आपलं हे अंतर, साडेसहा नाही सॉरी सव्वा सहा आहे, तर तीन आणि एक लाईन आपण इथं घ्यायचं आहे. तुम्हाला जर असं कन्फ्यूज होत असेल किती घ्यावं, तर असा आपण मध्य कसा काढायचा, असा टेप धरायचा आणि लगेच इथं डबल फोल्ड करून घ्यायचा आहे. डबल फोल्ड करून घेतल्याच्या नंतर बघा आपण इथं मार्क केलेला तर तिथंच येतो तो मार्क. असं पण करून घेतलं तरी चालेल, म्हणजे सोपी पद्धत आहे आपली खूप. आपल्याला गणितही करत बसण्याची काही गरज नाही. मध्य काढायचा डबल फोल्ड पेप करून टेप करून आणि इथं हे मार्क करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती तीन लाईन घ्यायच्या टेपच्या आणि खाली तीन लाईन घ्यायच्या, म्हणजे हे दोन्हीच्या मधलं जे अंतर आहे तर तुमचं अर्धा इंच आलं पाहिजे, परफेक्ट अर्धा इंच आलं पाहिजे. असं बघा हे आपलं इथलं अर्धा इंच अंतर बरोबर आलेलं आहे. अर्धा किंवा थोडंसं आणखीन एक एक लाईन आली तरी पाऊण इंच किंवा अर्धा इंच आलं तरीही बाही आपली परफेक्ट बसते. आता बघा हे पॉईंट आहेत, खाली पाव घेतलं वरी पाव घेतलं आणि हे असं मार्किंग केलं. तर आता आकार कसे द्यायचे बाहीला, तर इथून ह्या दीड इंचापासून अगोदर आपण बाहेरचा आकार देऊन घ्यायचा आहे. आता बघा लक्ष देऊन बघायचं आहे, आकार व्यवस्थित आला ना बाहीमध्ये चुना पडणार नाहीत, परफेक्ट बाही येणार. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, इथून अगोदर मी तुम्हाला डॉट डॉट करत दाखवते आणि मग परत आकार देते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता बघा असं ह्या पॉईंटला अगोदर यायचं आहे, आपण इथून यायचं आहे ह्या पॉईंटला अगोदर ह्या पॉईंटला यायचं, ह्या पॉईंटला आल्याच्या नंतर आपण इथं यायचं असं आणि त्याच्यानंतर परत अशा पद्धतीनं खाली यायचं आहे आणि ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं आहे. आलं लक्षात? तर बघा असं करायचं आपण.
आणि हे आपण असं परत इथं ह्या पॉईंटला जॉईन व्हायचं. म्हणजे आपलं हे जे आपण इथून आकार दिला ते दोन इंच अर्धा इंच हे दीड इंच घेतल्यापासून हे अर्धा इंच आपण असं परत ह्या खाली आलेलो आहोत. सरळ नाही घ्यायचं, खाली आलेलो आहोत आपण. त्याच्यानंतर दुसरा आकार द्यायला आपण इथून एक इंचापासून सुरुवात करायची असं, म्हणजे लगेच दीड इंचापासून द्यायची नाही, म्हणजे एक इंचापासून आपण दुसरा आकार द्यायला सुरुवात करायची आणि ह्या पॉईंटला मिक्स व्हायचं आहे. त्याच्यानंतर आपण असंच येऊन ह्या पॉईंटला मिक्स व्हायचं आहे. तर हे दोन्ही जे आकार आहेत ते आपले असे आकार आले ना तर आपली जी बाही आहे ती आपली बाही आहे ती परफेक्ट येते, अजिबात त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत नाही. तर असा जो आकार आहे तो आपला असा आकार आला पाहिजे बाहीचा. हा आकार खूप महत्त्वाचा आहे. हा आकार व्यवस्थित आला ना तर बाही जी आहे तुमची ती परफेक्ट येते. म्हणून तुम्ही अशा पद्धतीने बाहीला आकार द्या. मी सांगितलेलं आहे, येत नसेल तर आपण क्रॉसमध्ये लाईन मारायची, तिचा मध्ये काढून घ्यायचा, मध्ये काढल्याच्या नंतर खालती पाव घ्यायचं, वरी पाव घ्यायचं आणि असे आकार द्यायला सुरुवात करायची. तर हे आपलं झालेलं आहे बाहीला आकार देणे. मुंडेचे आकार झालेले आहेत. मुंडेचे आकार झाल्याच्या नंतर आता आपण इकडे घ्यायचा आहे ब्लाऊजचा आपला दंडघेर घ्यायचा आहे. तुमचा ब्लाऊजचा दंडघेर जितका आहे तितका घ्यायचा. आता बघा आपला हा बत्तीस साईजचाच ब्लाऊज आहे, तर आपण ह्याचा दंडघेर बघूयात. दंडघेर जितका आहे तितका घ्यायचा आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन दीड इंच मिक्स करायचा आहे. तर आपला दंडघेर आहे, तर आता माझ्याकडे बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, त्याच्यानुसार मी दंडघेर बत्तीस साईजच्या ब्लाऊजचा घेऊन दाखवत आहे, कारण हाही ब्लाऊज बत्तीस साईजचाच आहे. तर बघा दंडघेर येतो आपला सव्वा पाच इंच, त्यामध्ये शिलाई मार्जिन दीड इंच मिक्स करायचं आहे. सव्वा पाच किंवा साडेपाच असेल, यापेक्षा कमी जास्त एखाद्याचे बाही म्हणजे ब्लाऊज खूप टाईट असतात, एखाद्याचे थोडेसे ढिल्ले असतात, त्यामुळे आपण इथं साडेपाच इंच घेऊया. दंडघेर घ्यायचा साडेपाच इंच, त्याच्यानंतर आपण इथं दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं आहे. बाही म्हणजे दंडघेरमध्ये आपण दीड इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं, म्हणजे हे जे अंतर आहे ते आपलं बरोबर येतं. दंडघेर घ्यायचं आपण, दंडघेरमध्ये शिलाई मार्जिन दीड इंच मिक्स करायचं. त्याच्यानंतर हे क्रॉसमध्ये मार्क करून घ्यायचं आहे दंडघेर आणि हे जिथं आपण कॅप हाईट दिली ते अंतर आपण असं मार्किंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण इथंही आपण असं क्रॉसमध्ये हे आपलं शिलाई मार्जिन असं घ्यायचं आहे. हे झाल्याच्या नंतर हे जे आकार आहे ते आपण असे देऊन घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं व्यवस्थित कटिंग होतं. फिटिंग करताना आपलं ते अंतर जे आहे ते व्यवस्थित होतं. तर तुम्हाला आता दंडघेर घ्यायचा, शिलाई मार्जिन मिक्स करायचं, हे घ्यायला जमत नसेल तर बाही रुंदीच्या खाली आपण फक्त दीड इंचावरती मार्क करायचा आहे. तुम्ही काहीही टेन्शन घ्यायचं नाही, फक्त दीड इंचावरती मार्क करायचा आणि सरळ लाईन मारायची. तेही केलं फक्त दंडघेर आणि त्यामध्ये शिलाई मार्जिन ॲड न करता जर फक्त असं जरी माप टाकलं तरी परफेक्ट येतं. आणि दंडघेर घेऊन शिलाई मार्जिन घेतलं तरी वरी अंतर दीडच इंच राहतं किंवा सव्वा एक इंच राहतं, सव्वा एक किंवा दीड ह्याच्यापेक्षा जास्त अंतर राहत नाही. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, हे अंतर घ्यायचं, दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. तसं जमत नसेल तर फक्त वरच्या साईडनी दीड इंचावरती मार्क करून क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं, खाली शिलाई मार्जिनला हे मार्किंग करायचं. तर आपलं हे बाहीचं कटिंग परफेक्ट झालेलं आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजच्या बाहीचं कटिंग करायचं आहे. तर आणखीन एक वेळ सांगते, पूर्ण उंची जी आहे ती बंद बाजूवरती टाकायची. आपली दहा इंचाची बाही आहे त्यामुळे आपण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. अस्तरचा ब्लाऊज आहे आपला हा. त्याच्यानंतर बाही रुंदी टाकायची आहे. बाही रुंदी नेहमी छातीचा चौथा भाग टाकायची. कुठल्याही साईजचा ब्लाऊज असू दे छातीचा चौथा भाग टाकायचा. बत्तीसचा ब्लाऊज आहे म्हणून आपण आठ इंच टाकलेला आहे. परत दहा इंच साडे दहा इंचाचा आपण पूर्ण बॉक्स तयार करून घेतला. त्याच्यानंतर इकडेही आपण पूर्ण बॉक्स तयार केलेला आहे. त्यामध्ये कॅप हाईट दिली आपण साडेतीन इंच, खाली एक दीड इंचावरती मार्किंग केलं, इथंही दीड इंचावरती मार्किंग केलं. त्याच्यानंतर हे दोन्ही क्रॉसमध्ये मार्क जोडले, त्याचा मध्ये काढला. मध्ये काढल्याच्या नंतर वरती पाव खाली पाव घेतला आणि हे पॉईंट जोडून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर दंडघेर घेतला, त्यामध्ये शिलाई मार्जिन प्लस केलं आणि हे क्रॉसमध्ये दोन्ही पॉईंट जोडलेले आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे बाहीचं कटिंग आहे. कटिंग कसं करायचं तर बघा, अगोदर आपण हे कट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथपर्यंत कट करायचा. अगोदर आपण बाहीचा बाहेरचा आकार कट करायचा आहे. नेहमी आपण बाहेरचा आकार कट करायचा अगोदर आणि हे जसं मार्किंग आहे ते कट करायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला बाही उकलून घ्यायची आहे. बाही उकलून घेतल्याच्या नंतर आपल्याला बाहीचा जो दुसरा आकार आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथं आपली बाही एकदम परफेक्ट अशा आकारमध्ये कट केलेला आहे. आणि आपण हे नंतर जे कटिंग केलेलं आहे ते आपली समोरच्या बाजू आहे, बाहीची जी समोरची बाजू आहे आपली. नेहमी हा पॉईंट लक्षात ठेवायचा. डबल जे कट केलेलं आहे ते आपली समोरची बाजू आहे आपली ब्लाऊजची. बघू शकता तुम्ही परफेक्ट असं आपलं दहा इंचाच्या बाहीचं असं कटिंग झालेलं आहे. तर अशाच पद्धतीनं तुम्ही कुठल्याही साईजचं बाहीचं कटिंग करा. हा आकार खूप महत्त्वाचा आहे. हा आकार जर तुमचा व्यवस्थित आला तर तुमची प्रत्येक साईजची बाही परफेक्ट येते. म्हणून अशाच पद्धतीनं तुम्ही प्रत्येक साईजच्या बाहीची कटिंग करायची आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. आणखीन जर तुम्हाला कमेंटमध्ये काही प्रश्न विचारायचे असतील तेही तुम्ही विचारू शकता. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.